नमस्कार. MPL पर्व तिसरे, सालाबादप्रमाणे ह्या वर्षी तिसऱ्या वर्षी MPLचं आपलं मॅचेस सुरू झाल्यात. आणि ह्या MPLचं वैशिष्ट्य एक असं की गावातली सगळी लोकं शहराकडे, आता सगळे युवक वर्ग शहराकडे रोजगारासाठी गेला आहे आणि वर्षातनं भेटी कधी होत नाहीत. यात्रेला मुलं आलीत तर ती यायचीत, पण लहानपणी जशी एकत्र खेळायची, बागडायची, तशा पद्धतीमध्ये आता कधी होत नव्हत्या ह्या गोष्टी. मग आमच्या गावामध्ये एवढा चांगला, म्हणजे राज्याला आदर्शवत असा उपक्रम चालू झाला आहे की महाराष्ट्रामध्ये मला वाटतं हा पहिला उपक्रम असेल की गावागावामध्ये आपण सामने सुरू करायचे आणि ह्या गावातल्या सामन्यांमध्ये सगळे गावातले सगळे मुलं येत आहेत आणि त्यामध्ये साधारण 40-45 वर्षापासनं लहान पूर्ण एक 15-16 वर्षा वयोगटातले सगळे विद्यार्थी, सगळी मुलं एकत्र येऊन खेळतायत आणि ह्याच्यामुळं सगळ्यांमध्ये एकोपा निर्माण होतोय. गाव सगळं एकत्र येतंय. यात्रेनिमित्त आलेलं गाव फक्त देवासाठी एकत्र यायचं आणि आता आलेलं गाव सगळं आज खेळण्यासाठी मुलं एकत्र खेळत आहेत. लोकांमधली कम्युनिटी जेलिंग जे आपण म्हणतोय, एकमेकामध्ये जे आपण आलं पाहिजे, एकमेकामध्ये मिसळलं पाहिजे, गाव सगळं एकत्र आलं पाहिजे, ही जी मूळ संकल्पना आहे, ही MPLची मूळ संकल्पना आहे.